जालना येथे होणाऱ्या महासंस्कृती महोत्सवासाठी सिनेस्टार भाऊ कदम आणि पार्श्वगायक प्राध्यापक गणेश चंदनशिवे यांची राहणार उपस्थिती. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत जालना जिल्ह्यात दिनांक 13 फेब्रुवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत महासंस्कृती महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात कलेच्या सादरीकरणासाठी जालना जिल्ह्यातील स्थानिक लोककलावंतांना व्यासपीठ उपलब्ध करून दिलं जाणार आहे. तसेच या महासंस्कृती महोत्सवाच्या कार्यक्रमात सिनेस्टार भाऊ कदम आणि प्राध्यापक गणेश चंदनशिवे हे देखील उपस्थित राहणार असून त्यांनी आज शनिवार दिनांक 3 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 4 वाजता सोशल मीडियावर या संदर्भात माहिती दिली आहे. दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी लोककलावंत तथा पार्श्वगायक प्राध्यापक गणेश चंदनशिवे हे उपस्थित राहणार असून दिनांक 16 फेब्रुवारीला भाऊ कदम यांची उपस्थिती राहणार आहे. या कार्यक्रमाला जालना जिल्ह्यातील नागरिकांनी उपस्थित राहावं असं आवाहन लोककलावंताच्या वतीनं करण्यात आलंय.
नमस्कार, मी भाऊ कदम. मी येतोय आपल्या जालना नगरीमध्ये. जालना जशी उद्योगनगरी म्हणून प्रसिद्ध आहे, तशीच ती उत्तम रसिकांची नगरी म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र शासनाच्या पर्यटन, सांस्कृतिक कार्य व जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीने भव्य दिव्य अशा महासंस्कृती महोत्सवाचे आयोजन केले आहे. तेव्हा या मराठी लोकसंस्कृतीच्या उत्सवामध्ये मी येतोय दिनांक 16 फेब्रुवारी शुक्रवार रोजी. तुम्ही पण हजारोच्या संख्येने या, भेटूया जालनाच्या JES महाविद्यालयाच्या प्रांगणामध्ये 16 फेब्रुवारी रोजी. धमाल करूया. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर गणेश चंदनशिवे, लोककलावंत, पार्श्वगायक, बाजीराव मस्तानी फेम. मित्र, आपल्याला सांगायला मला खूप आनंद होतोय की येत्या 14 फेब्रुवारी रोजी मी आपल्या जालना शहरामध्ये या जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून आपल्यासाठी लोकपरंपरेची एक मेजवानी घेऊन येत आहे. त्यातमध्ये लोकनृत्य असेल, लोकनाट्य असेल आणि भरगच्च असा कार्यक्रम आम्ही आपल्यासाठी घेऊन येणार आहोत. आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी जालन्याला उपस्थित राहायचं आहे आणि मला भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे. महाराष्ट्र शासनाच्या महासंस्कृती महोत्सवात दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी आम्ही येतो आपल्या भेटीला. आपणही या. धन्यवाद.